काश्मीरमधील पर्यटकांनो एकमेकांना साथ देऊया, धनंजय जाधव. लग्नानंतर फिरायला म्हणून आम्ही पतीपत्नी काल श्रीनगर येथे दाखल झालो आहोत. त्याचवेळेस पहलगाम येथे हल्ला झाला हे कळताच महाराष्ट्रातील पर्यटकांना मदत म्हणून आम्ही महाराष्ट्रातील एका आर्मी ऑफिसरच्या मदतीनं fifteen corps main headquarter Srinagar येथील आर्मी कंटोन्मेंटचा पास काढला आणि काल आणि आज या ठिकाणी आहोत. देशाच्या गृहमंत्री अमित शहा हे देखील काल याच कंटोन्मेंट येथे मीटिंगसाठी आले होते. शहीद पर्यटकांच्या काही शवपेट्या याच ठिकाणी आणल्या गेल्या आहेत. तसेच घायाळ झालेल्या पर्यटकांवर याच ठिकाणी आर्मी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. महाराष्ट्रातील पर्यटकांना आम्हाला हेच सांगायचं आहे की आपण एकमेकांना या परिस्थितीत साथ देऊ. आम्ही देखील या ठिकाणी पुढील पाच दिवस आहोत. महाराष्ट्रातील पर्यटकांना किंवा त्यांच्या नातेवाईकांना काही मदत लागल्यास व्हॉट्सॲप नंबरवर आपण आम्हाला संपर्क करा. आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब आणि इथली आर्मी आणि हॉस्पिटल प्रशासन यांच्या ता- संपर्कात आहोत.
नमस्कार, मी धनंजय जाधव, माझी पत्नी पूजा मोरे जाधव. आम्ही काश्मीर, श्रीनगर, पहलगाम या सर्व भागाच्या दौऱ्यावर फिरण्यासाठी आलो होतो. अ, कालच आम्ही आलो आणि कालच नेमका हल्ला झाला. जसं की आम्हाला दुपारी हल्ला झाल्याची माहिती समजली. अ, श्रीनगरमधील आर्मीचं जे मुख्य हेडक्वार्टर आहे फिफ्टीन कॉर्प्स म्हणून, त्या ठिकाणी आर्मीचा बेस आहे. त्याचबरोबर आर्मीची सगळी यंत्रणा त्या ठिकाणी चालते. हॉस्पिटल जे आहे या भागामध्ये जर असे कुठले प्रकार घडले त्याच ठिकाणावरनं उपचार होतात, सगळ्या गोष्टी चालतात. त्या ठिकाणी काल आम्ही भेट दिली, सर्व गोष्टी पाहिल्या. आर्मी अतिशय दक्ष राहून त्यांचे हेलिकॉप्टर्स असतील ते सर्व गोष्टी तैनात करून ते सगळ्या गोष्टी करत होते. परंतु महाराष्ट्र असेल, देशभरातील जे पर्यटक या ठिकाणी आले त्यांच्यासाठी हा काळा दिवस होता. परंतु आर्मी, भारत सरकार, महाराष्ट्र सरकार हे सर्वजण यामध्ये जातीने लक्ष घालतात आहेत, करतात आहेत. महाराष्ट्रातील, देशातील पर्यटक जे या ठिकाणी आले त्यांची त्यांना आमची या व्हिडिओच्या माध्यमातून दोघांचीही विनंती आहे की आपण पॅनिक होऊन सगळ्या गोष्टी अजून सैरभैर होण्यापेक्षा एकमेकाला सहकार्य करू. आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती जरी आपण संपर्क केलात तरी आम्ही देखील तुमच्या सेवेसाठी उपलब्ध आहोत. आज देखील दिवसभर आम्ही फिफ्टीन कॉर्प म्हणून आर्मीचे जे हेडक्वार्टर आहे त्या ठिकाणच्या हॉस्पिटल यंत्रणेशी संपर्कात असणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे पर्यटक आलेले आहेत या सर्वांशी आम्ही संपर्क साधून जे जे एकमेकाला सहकार्य करता येईल आम्ही त्या ठिकाणचे पास देखील तयार केलेले आहेत, मिलिटरीचे सगळ्या गोष्टी. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या देखील आम्ही संपर्कामध्ये आहोत. जेवढं जेवढं आपल्याला एकमेकांना सहकार्य करता येईल ते आम्ही करू.
Bureau report, S B N Marathi.